ही मर्डर केस रिपोर्ट झाली आणि प्रिलिमिनरी आमका कळून चुकले की आतिसो तिचा घो आसा ट्वेंटी फाय इयर्स ओल्ड आणि ही विक्टीम जी आता तनुजा ही त्रेवीस वर्षांची हांच्या मधी ह्या गेल्या आठ दिसांक मातसो तणाव निर्माण ताच्याक लागून तांचे मात्र संबंध बिगडिल्ले पण तरी सुद्दां हांगा ती एन्सेस्ट्रल घरां आपल्याच्या जाणट्यांच्या घरां आलेली आणि आपल्याच्या पोर्शन आणि ताणे कृत्य कर करून मारून तो पसार झालो लेट इन द नाईट मागीर आमच्या इन्वेस्टिगेशनाचे आणि पाळत दवरल्या ताजे आम्ही ताका अरेस्ट केल्लो असा ऑलरेडी आम्ही कस्टडीन घेतलो <laughs> <जाते। laughs> तणाव दोघांच्या गो बायलांच्या भीत तानाव निर्माण झाला कारण सध्या ही जो गो आसा हो नॉन एस एस सी आणि केटरींग वतालो डेली वेर एज ही बायल मनीस जी आशिल्ली ही बारावी जाल्ली आणि सोर्स ऑफ इनकम म्हणून आपण मी आणि शिकतली असं म्हणून तिने आता दोन वर्सांची जली लग्न पळोवन वचून लग्न जालें अशें त्यांचे म्हणणे फेमिलीचा विरोध तेन्ना चलये घरच्या तरी सुद्धा तांचें लग्न झाले सो आता फॅमिलीन तांकां सपोर्ट करून हा चलयेक फडे शिक जस्ट बीएच्या घातिल्ले जाली पंधरा दिस झाली कॉलेजात आणि ती घोवा आणि बैलां मधी ते निर्माण झाली त्याने बनशेचं पोस्टमॉर्टम तेजे ऑलरेडी पोस्टमॉर्टम झाला आणि पोस्टमॉर्टम डेप्युटी कलेक्टर बिकॉज डेथ इज विदीन सेव्हन इयर्स म्हणण्या बरोबर डेप्युटी कलेक्टर ऑफ फोंडान इन्क्वेस्ट पंचनामा करून डेड बॉडी आमच्या मुखार